नवी मुंबई महानगरपालिकेचा 23वा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांच्या आयोजनांद्वारे जल्लोषात वाशी येथील विश्वनाथ भावे नाट्यगृहात साजरा करण्यात आला.
नवी मुंबई महानगरपालिकेचा 23वा वर्धापन दिन वाशी येथील विश्वनाथ भावे नाट्यगृहात संपन्न झाला. आत्तापर्यंतच्या वाटचालीत नवी मुंबई महानगरपालिकेने गाठलेली उंची ही इतर शहरांच्या तुलनेत उल्लेखनीय असून हाती घेतलेले काम दर्जा करण्यावर दिलेला भर व केलेल्या कामाने नागरिकांचे समाधान होईल याकडे दिलेले विशेष लक्ष यामुळे आज राज्यातील नव्हे तर देशातील प्रमुख महानगरपालिकांमध्ये नवी मुंबई मनपाचे नाव घेतले जाते. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगत नवी मुंबईचे महापौर सागर नाईक यांनी या पुढील काळात अधिक गुणवत्तापूर्ण सेवा पुरवण्याकडे व माहिती तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करण्याकडे विशेष लक्ष दिले जाईल असा शब्दात निश्चय व्यक्त करीत उपस्थितांना नववर्षाच्या व महापालिका वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नवी मुंबई महानगरपालिकेने आयोजित केलेल्या प्रतिमा नवी मुंबईची या छायाचित्रण स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. व्यवसायी गटात के के चौधरी, दिनेश पाटील, विवेक थोरात, नरेंद्र वास्कर, फारुख सय्यद, नंदकिशोर कुरणे, नितीन किटकुले तसेच हौशी गटात मेघा महाजन, सोनल म्हात्रे, सचित कांबळे, जगदीश कर्जेकर, पलक म्हात्रे या पारितोषिक विजेत्या स्पर्धकांना स्मृतिचिन्हे, प्रमाणपत्र व रोख स्वरूपात पारितोषिके प्रदान करण्यात आली. या 12 छायाचित्रकारांच्या विजेत्या छायाचित्रांना समावेश असणारी महानगरपालिका दिनदर्शिका 2015चे प्रकाशन या प्रसंगी संपन्न झाले. त्याचप्रमाणे मोबाईल अँड्रॉइड फोनद्वारे महानगरपालिकेची पाणीपट्टी, मालमत्ता कर व स्थानिक संस्था कर अर्थात LBT देयके भरणा करण्याच्या अद्ययावत प्रणालीचा शुभारंभही महापौर सागर नाईक यांच्या शुभहस्ते संपन्न झाला.
एप्लीकेशन हमने जो एंड्रॉयड एप्लीकेशन तैयार किया है, क्योंकि मैक्सिमम लोगों के पास में आज एंड्रॉयड के फ़ोन्स है और स्मार्टफोन है, तो आज तक हमने जो प्लेटफॉर्म दिया था वो कंप्यूटर से वेब बेस्ड एप्लीकेशन दिया था कि लोग अपने घर से किंवा कार्यालय से ये बिल भर सकते थे। लेकिन अभी हम एक कदम और आगे बढ़ करके लोग अपने मोबाइल फ़ोन से सब काम कर सके, जैसे प्रॉपर्टी का बिल, वाटर का बिल, LBT का जो टैक्स है, वो सब पेमेंट करने के लिए हमने एप्लीकेशन बनाया। ये एप्लीकेशन गूगल प्ले स्टोर में फ्री अवेलेबल है और इसका नाम है NMMC citizen application, NMMC citizen APP, पूरा एप्लीकेशन मतलब APP लिखा हुआ। अब अगर आप ये क्लिक करेंगे गूगल प्ले स्टोर में जो फ्री है, तो वहाँ से आपको ये NMMC citizen application मिलेगा। उसको आपके मोबाइल पे इंस्टॉल कीजिए और उसके थ्रू आप वाटर, प्रॉपर्टी और LBT और हमारी न्यूज़ जो है NMMC की जो न्यूज़ है वो आप देख सकते हैं। और इसमें पेमेंट गेटवे की सुविधा है, तो अगर आपके पास में क्रेडिट कार्ड है या नेट बैंकिंग की फैसिलिटी है तो इसके थ्रू आप पेमेंट करके आपका LBT, water और प्रॉपर्टी ये बिल भर सकते हैं, आपको किसी भी NMMC के काउंटर पे आने की जरूरत नहीं है। तो इसका तात्पर्य हम लोग ये एप्लीकेशन इसलिए बनाया कि लोगों को ज़्यादा से ज़्यादा ऑनलाइन एप्लीकेशन दिया जाए। एक तो इससे एरर नहीं होता है, इसमें हमारा जो मैन पावर लगता नहीं है, रिकन्सिलेशन का काम होता नहीं है। रिकन्सिलेशन का जहाँ पे भी काम होता है वहाँ पे मिस्टेक्स होती है। इसके लिए हमने क्या करा, डायरेक्ट ऑनलाइन ट्रांसफर वाला कॉन्सेप्ट अपनाया है। अगर ये सभी लोगों ने इसका उपयोग किया तो NMMC से संबंधित जो भी काम रहता है नागरिक लोगों को, उसके लिए वो अपने घर बैठ के अपने मोबाइल से रास्ते में चलते चलते कार में बैठ के अपना सब काम कर सकते हैं।
महानगरपालिकेचा 23वा वर्धापन दिन आहे आणि नवीन वर्ष आहे, तर मी पहिलं सगळ्या नवी मुंबईकर नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि वर्धापन दिन हा वर्धापन दिन सोहळा न होता मागील वर्षात आम्ही काय काय केलं आणि पुढे काय काय करू इच्छितो याचा एक लेखाजोखा जनतेसमोर देणं हे बी आमचं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भूमिकेतून आम्ही वर्षभर काय काय केलं ते सांगितलं आहे आणि पुढे एक वर्षभरात अजून काय काय करता येईल आपल्याला महानगरपालिकेला चांगलं व्यवस्थापन कसं निर्माण करता येईल ही भूमिका घेतलेली आहे. गेल्या एक वर्षभरामध्ये आम्ही आपलं नवीन मुख्यालय जे आपलं नवी मुंबईचं मानबिंदू ठरलेला आहे तो आपण लोकांच्या सेवेत दिलेला आहे. त्याशिवाय ठाणे बेलापूर सर्व्हिस रोड जो आहे, जो वाहतुकीच्या कोंडी फार होते तो एक निर्माण झालेला आहे. त्याच्याशिवाय आपलं जे उत्पन्न होतं, शेवटी महानगरपालिकेचं प्रशासन किंवा लोकांना सेवा द्यायच्या पैशाने द्यावं लागतात, पैसे खर्च करावे लागतात आणि चांगला महसूल मिळणं हे आवश्यक होतं. तर गेल्या 1.5-2 वर्षात महानगरपालिकेच्या महसुलात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. जसं पूर्वी आपलं सेस जो होता 421 कोटी होता, जो आम्ही मागच्या वर्षी 750 कोटीपर्यंत गेलेला आहे आणि ह्या वर्षी जवळजवळ तोच लक्ष आम्ही गाठू. आणि LBT जो आहे सेसच्या जागेवर आलेला LBT पूर्वीचे रेट आता आम्ही कमी केलेले आहे, कमी रेट करून सुद्धा आमचा महसूल तेवढा प्राप्त होत आहे. याशिवाय हे महसूल गोळा करताना लोकांना पैसे भरण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून आम्ही आमची पूर्वीची पद्धत ऑनलाईन होती, पण त्याच्याशिवाय आता आपण अँड्रॉइड बेस्ड मोबाईल सिस्टीमवर लोकांना वॉटर टॅक्स, प्रॉपर्टी टॅक्स आणि LBT भरता आला पाहिजे, त्याचं आम्ही आज लॉन्चिंग केलेलं आहे. तर ती एक नवीन सेवा नवी मुंबईच्या जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याशिवाय आम्ही नेरूळचे वॉटर बॉडीचं काम घेतलेलं आहे. नव्या मुंबईच्या सौंदर्यात आणखीन एक भर पडेल. याला सावरोली पार्क घेतलेला आहे. नवीन जलतरण तलाव ऐरोलीसाठी येणार आहेत वाशीमध्ये, ऐरोली आणि वाशीसाठी. त्याशिवाय आणखीन एक नाट्यगृह आपल्या शहरात त्याचंही काम सुरू केलेलं आहे. याशिवाय MIDC क्षेत्र जे जिथून आपल्याला मोठ्या प्रमाणात महसूल मिळतो तिथे रोड व्हिजनचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचं आता तिसरं वर्ष आहे. पुढच्या वर्षात तिथले रोड परिपूर्णता होईल असं वाटतंय.
याशिवाय या वर्षभरात आम्ही विविध आचारसंहिता असूनसुद्धा विकास कामांना पुढे खंड दिलेला नाही आणि विकास कामं जे होते, जसे बांधकाम असतील, शाळा व्हिजनचे असतील, स्मशान व्हिजनचे असतील, तेही पूर्ण केलेले, चांगले गार्डन्स निर्माण केलेले. भविष्यात अजून नवीन बॉटॅनिकल गार्डन, बटरफ्लाईज गार्डन आपण घेऊ इच्छितो, तर त्याच्यासुद्धा आखणी चालू आहे. परिवहन सेवेमध्ये ITS intelligent transport सिस्टीमचा वापर आपण आता या 1-2 महिन्यात चालू होईल आणि नवीन आणखी 150 बसेस परिवहनमध्ये दाखल होणार आहे.